नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या चिडलेली आहे, कारण पार्थ ऐकून घ्यायलाच तयार नाहीये. पार्थ हट्टाला पेटलेला आहे की मला नाही यायचं तुमच्यासोबत. तेव्हा काव्या म्हणत असते की काय चाललंय देशमुख? तेव्हा पार्थ म्हणत असतो की तुम्ही अनिशाला घेऊन जा, अनिशा सोबत जा. तेव्हा काव्या म्हणते ठीक चालेल, अनिशा सोबत जा ना, जाते मी अनिशाकडे राहायला. असं काव्या रागानेच पार्थला बोलू लागते. त्याच्यावरती पार्थचं म्हणणं असतं की मी तुम्हाला अनिशाकडे राहायला जा म्हणून सांगत नाहीये, तुम्ही त्यांच्यासोबत एक्झामला जा असं सांगत आहे. तेव्हा काव्या म्हणते की ते माझे मी बघून घेईल, आता काय करायचं ते, तुम्ही याच्यामध्ये नाही पडलात तर ते बरं होईल, असं काव्या त्याला ओरडून सांगत असते. कारण मला अनिशाची सोबत नको आहे, मला तुमची सोबत हवी आहे असं काव्याचं म्हणणं असतं. परंतु इकडे पार्थला ऐकूनच घ्यायचं नाहीये, त्यामुळं पार्थ म्हणत असतो की नाही, मला यायचंच नाहीये तुमच्यासोबत. एकतर काव्याचा पेपर हा मुंबईच्या बाहेर आलेला आहे आणि काव्याला एकटीला जावं लागणार आहे. या गोष्टीमुळे काव्या खरं तर डिस्टर्ब असते आणि त्यात पार्थचं हे वागणं. काव्या म्हणते की गेली पंधरा वीस दिवस झालं मी तुम्हाला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण तुम्हाला गोष्टी समजूनच घ्यायच्या नाहीयेत, तुम्हाला ऐकूनच घ्यायचं नाहीये हे लक्षात आलेलं आहे, असं काव्या सांगू लागते. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते की बास झालं, आतापर्यंत ना तुमचं मी खूप ऐकून घेतलेलं आहे, पण बास, आता यापुढं नाही. कारण तुम्हाला खूप कितीही समजवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला प्रत्येक वेळेस मी माझी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला होता, मान्य तुम्हाला मी प्रत्येक वेळेस माझा भूतकाळ सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तो राहत होता, सांगून जायचं राहत होतं, पण मी प्रयत्न केला नाही असं घडलंच नाहीये. त्याच्या मागचा माझा उद्देश तरी समजून घ्या देशमुख, असं म्हणत काव्या पार्थला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण पार्थला मात्र ही गोष्ट समजूनच घ्यायची नसते. पार्थचा हट्टीपणा हा वाढत चाललेला असतो. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे काव्या म्हणते ठीक आहे, माझी मी बघून घेईल काय करायचंय ते, आता तुम्ही माझ्यामध्ये पडायची गरज नाही. कारण काव्या म्हणत असते की जेव्हापासून मला आपल्या दोघांच्या नात्याबद्दल क्लेरिफिकेशन आलं होतं, मला कळलं होतं आपल्या दोघांचं नातं पुढं सरकतंय, तेव्हाच मी ठरवलं होतं माझा भूतकाळ तुम्हाला सांगितला पाहिजे. काव्या पोट तिडकीने बोलत असते, पण पार्थच्या डोक्यात काही त्या गोष्टी घुसतच नसतात. त्याला फक्त तोच फोटो आठवत असतो ज्या फोटोमुळे त्यांचं नातं बिघडलेलं आहे, म्हणजे त्यांना कळलेलं आहे ते म्हणजेच जीवा आणि काव्याच्या नात्याचं सत्य. इकडे नंदिनीची पण तीच नाटकं सुरू आहेत, तर इकडे काव्याची सुद्धा तीच नाटक, पार्थची सुद्धा तीच नाटकं सुरू आहेत. इकडे जीवा आणि काव्या दोघंही अगदी जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, तरीही यांना जाणवत नाही. काव्या रागानेच निघून जाते. पार्थ म्हणतो मी काय करू, प्रत्येक वेळेस ती जखम, ती खपली मी त्याच्यावरती शांत करण्याचा प्रयत्न करतोय, पण गोष्टी मात्र वेगळ्याच पद्धतीने घडत आहेत. मला कळतच नाहीये की मी काय केलं पाहिजे, असं इकडे काव्याचं चाललेलं असतं. जीवा आणि नंदिनी दोघंही लग्नासाठी आलेले असतात आणि मग चित्रा तिथे येते आणि म्हणते की जीवा दादा, नंदिनी म्हणते की किती गोड दिसतेस. त्यावेळेस जीवा लगेचच तिच्या डोळ्याचं काजळ काढतो आणि तिच्या तिच्या कानाच्या मागं टीक लावतो आणि म्हणतो की आता तुला कोणाचीही नजर लागणार नाही असं जीवाने तिला सांगितलेलं असतं. तेव्हा ती म्हणतो तो म्हणतो की इन्क्लुडिंग आम्ही, म्हणजे आमची सुद्धा नजर तुला लागणार नाही असं सांगितलेलं असतं. तेव्हा नंदिनीने एवढं पटकन असं बोलायला नको होतं असं जीवाला वाटत असतं आणि छान बोलत असतात. ती म्हणत असते की खरंच म्हणजे माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी मी प्रतीकला सुद्धा खूप सांगितलंय. प्रतीक तर म्हणतच आहे की मला भेटायचंच आहे. आणि मग प्रतीक कुठे आहे? प्रतीक म्हणजे चित्राचा नवरा. तर प्रतीक कुठं आहे हे विचारल्याबरोबर ती म्हणते हो हो आहे, येतोच तो. आणि असं म्हणत प्रतीकला ती बोलवते आणि म्हणते हे बघ जीवादादा आणि नंदिनीताई आणि हे दोघं जण, असं म्हणत ती ओळख करून देते. तेव्हा मात्र प्रतीक तिथं आलेला असतो आणि तो म्हणतो की मला तुमच्या दोघांच्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. नंदिनी म्हणते सगळं सांगितलं? तेव्हा तो म्हणतो जेवढे मेसेज मी या चित्राला केले नसतील ना तेवढ्या वेळा मी इन्स्टावरती हॅशटॅग नंदिनी एना असं लिहिलेलं आहे हे तो सांगू लागतो. तेव्हा मात्र इकडे चित्रा हसत असते, कारण तिच्या बाबतीत तिच्या नवऱ्याला नवऱ्याला तिने या दोघांच्या बाबतीत किती सांगितलंय. ती म्हणते की असं जीवा नंदिनीसारखं. तेव्हा प्रतीक म्हणू लागतो की मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का, ही प्रत्येक वेळेस मला म्हणत असते जीवादादा नंदिनीताईवर जेवढं प्रेम करतो ना तेवढं प्रेम तू माझ्यावरती करायचं आहे असं ती मला सांगत आहे. तेव्हा मात्र इकडे प्रतीक म्हणत असतो की मला तर ही धमकीच असते असं प्रतीकचं चाललेलं असतं. तेव्हा जीवा आणि नंदिनी दोघंही पाहत असतात, त्या दोघांनाही खूप छान वाटत असतं. फायनली आता लग्नाची सुरुवात होणार असते, लग्नाची विधी सुरू सुरू होणार असतात. नवरा नवरी, त्याचबरोबर इकडे हिने सांगितलेलं असतं चित्राने, मला आई बाबा कोणी नव्हते ना, त्यामुळं किती वर्ष झालं माझं मन मला मोकळं करायचं होतं आणि ते मोकळं करण्यासाठी माझ्या जवळची व्यक्ती, माझ्या हक्काची व्यक्ती माझ्या आयुष्यात आली. मग अक्षता दिलेल्या असतात आणि इकडे जीवाला इकडे अक्षताच दिल्या जात नाही. तो म्हणतो ए वांग्या मला दिला नाही तू. तेव्हा नंदिनी म्हणते अहो ठीक आहे ना, हे घ्या, शेअर करूया आपण असं म्हणत नंदिनीने तिच्या हातातल्या ज्या अक्षता आहेत त्यातल्या निम्म्या अक्षता ती जीवाला देते. इकडे रम्या आणि वसू, रम्या म्हणत असते काळजी करू नको, सगळं रम्याला वसू सांगत असते काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे, तू नको विचार करूस आणि दुसरा एखादा चांगला प्रोजेक्ट मिळेल ना तुला, त्यांनी मध्ये केलं तोंड घातलं म्हणून तुला एवढा काय प्रॉब्लेम झालाय, ठीक आहे ना, सोड तो विषय, येईल दुसरा प्रोजेक्ट तुझ्या हाती आणि होईल सगळं व्यवस्थित असं सांगितलं जात असतं. म्हणजेच या दोघी बहीण मायलिकींचं काहीतरी वेगळं सुरू आहे हे मात्र मानिनीच्या लक्षात येतं. मानिनी म्हणते काय झालं, आत्ता कोणाशी बोलत होता तुम्ही, रम्याशीच ना? तेव्हा ती म्हणते हो. मग ती म्हणते की कुठे गेली रम्या, नक्की काय प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा ती म्हणते विचारलं का कोणी, कालपासून रम्या नाही आहे इथं, कोणी विचारलं तिच्याबद्दल? विचारलं पार्थ नाही, तुझ्या पार्थमुळे आणि काव्यामुळे तर हे सगळं झालेलं आहे, कारण त्यांच्यामुळं माझ्या पोरीचं श्रेय सगळं गेलेलं आहे. पार्थ म्हणतो म्हणजे काय झालंय, म्हणजे ते प्रोजेक्टच्या बाबतीतलं, म्हणजे आता त्याच्या लक्षात येतं की हा प्रोजेक्टचा काय गोंधळ घालून ठेवलाय ना त्याच्यामुळे हे सगळं झालंय हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. तो म्हणतो, मानिनी लगेच बोलते की अहो वसुताई असं काय बोलताय तुम्ही, आत्ता तर तुम्ही तिच्याशी बोलत होता.
आणि ती कुठं आहे काय आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि तरीही तुम्ही अशी अपेक्षा करता की आम्ही तिच्याबद्दल जाणून घेतलं पाहिजे. अहो तुम्हाला माहिती आहे ना ती सुखरूप आहे. तर पार्थ आता वसू आत्याचं काहीच बोलत नाही, ऐकून घेत नाही, उलट तिलाच म्हणतो की आईवरती ओरडायची काहीच गरज नाहीये, तुला माहिती आहे ना रम्या कुठं आहे ती, मग ठीक आहे ना, येईल ना ती घरी. तेव्हा ती म्हणते कालपासून ती घरी आलेली नाहीये. तेव्हा मानिनी म्हणते मैत्रिणीकडे गेली ना, आहे ना व्यवस्थित. तेव्हा पार्थ आता मानिनीला विचारतो काव्या जेवल्या? तेव्हा मानिनी सांगू लागते की नाही, ती जेवलेली पण नाहीये, तिचं सेंटर पण आता मुंबईच्या बाहेर आलंय, तिला टेन्शन आलेलं आहे, ती विचार करत होती आणि मी तिला म्हणलं घरून गाडी आणि ड्रायव्हर घेऊन जा, तर ती बोलली नाही, इथल्या कोणत्याही गोष्टींवरती माझा हक्क अधिकार नाही, इतक्या दिवस होता पण माझा हक्क अधिकार इथल्या कोणत्याही गोष्टींवर नाही असं तिने सांगितलेलं आहे. आता मात्र पार्थला धक्का बसतो. पार्थ म्हणतो काय? कारण पार्थला माहितीच नसतं की काव्या काय बोललेली आहे ते. मग तो म्हणतो की जेवणाचं ताट तयार कर, मी घेऊन जातो त्यांच्यासाठी, असं तो सांगू लागतो. मग जेवणाचं ताट तर तयार करायला सांगितलेलं आहे आणि त्याच वेळी इकडे आता तो जेवणाचं ताट घेऊन काव्याकडे जातो आणि काव्या रूममध्ये फेऱ्या मारत वाचन करत असते आणि दोघांची टक्कर होते. दोघंही एकमेकांशी बोलत नसतात. मग तो सांगू लागतो की टक्कर झाली, आपण पुन्हा डोका आदळूया, म्हणजे शिंग येणार नाही. तेव्हा काव्या म्हणते त्याची काही गरज नाही. खरं तर हे सगळं काव्याचंच वाक्य असतं, परंतु काव्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की त्या कोणत्या गोष्टींची गरज नाही. आणि पुन्हा काव्याचा पेन खाली पडतो, दोघंही खाली वाकतात आणि खाली वाकतानाच इकडे जेव्हा आपल्याला गोष्टी पाहायला मिळतात त्या म्हणजेच जीवाच्या इकडे काव्याच्या काव्याचा पेन खाली पडलेला असतो आणि काव्याच्या लक्षात येतं. काव्या म्हणत असते की नाही ठीक आहे मी घेईल तो, असं म्हणत काव्याने आता तो पेन स्वतः घेतल्या घ्यायला जाते आणि नेमकं त्याचवेळी पार्थसुद्धा खाली वागतो आणि त्या दोघांची पुन्हा टक्कर होते. म्हणजे शिंग येऊ नये म्हणून नियतीनेच त्यांची टक्कर घडवलेली आहे. इकडे नंदिनी आणि जीवा आता लग्न मंडपात लग्नासाठी चाललेले आहेत आणि तेव्हा मात्र इकडे नंदिनी पडणार असते, तोल जाणार असतो, त्या क्षणी जीवाने तिला सावरलेलं आहे. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण पाहत असतात जीवा नंदिनी, हॅशटॅग जीवा नंदिनी हे जे काय जीवाने सुरू केलेलं कॅम्पेन म्हटलं तरी काही हरकत नाहीये, ते मात्र खूपच जबरदस्त चालू असतं. सगळेजण जीवाचं कौतुक करत असतात कारण त्यांनी त्याच्या बायकोवरचं प्रेम ज्या पद्धतीने दाखवलेलं आहे ते मात्र पाहण्यासारखं आहे. इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे आता मंगलाष्टिका सुरू झालेल्या असतात आणि जीवा पाहत असतो, समोर नंदिनी आहे, नंदिनीने मंडोळ्या बांधलेल्या आहेत आणि नंदिनी त्याच्याकडे पाहत आहे, तो नंदिनीकडे पाहत आहे, त्याने सुद्धा मंडोळ्या बांधलेल्या आहेत आणि त्या लग्न मंडपामध्ये दोघंही एकमेकांकडे पाहत उभे आहेत. नंदिनी खुश असते, ती जीवाकडे पाहत असते, जीवा सुद्धा इकडे तेवढाच खुश झालेला आहे, त्याला सुद्धा खूप छान वाटत आहे आणि त्याचबरोबर आता दोघंही हार घालण्यासाठी आता एकमेकांकडे पाहत असतात. म्हणजेच लग्नाच्या विधीला सुरुवात झालेली आहे आणि तेवढ्यात जीवाच्या तोंडावरती अक्षता पडतात आणि त्याच्या लक्षात येतं अरे बापरे आपलं काहीतरी बिनसलं, हे त्याच्या लक्षात आलेलं आहे. आणि मग तो पाहतो तर तो हार जो काय आहे नवरा नवरी एकमेकांना घालत असतात. जीवाच्या लक्षात येतं की त्याला हा सगळा झालेला भास होता. त्यानंतर आता इकडे कन्यादानाचा विधी सुरू होतो. जीवा आणि नंदिनी दोघंही चित्राचं कन्यादान करणार असतात. कन्यादानासाठी बसलेले असतात आणि जीवाच्या हातावरती तीर्थ सोडलं जात असतं आणि जीवा इकडे म्हणत असतो की जे काही घडत आहे ते मात्र खूपच छान घडत आहे. आणि त्याच वेळी इकडे जे घडणार आहे ते पाहून मात्र धक्काच बसलेला असतो. त्याच वेळी इकडे आता जीवाच्या डोळ्यात पाणी येऊ लागलेलं असतं. जीवाला कळतच नाहीये की काय होते हे सगळं, कारण ह्या सगळ्याचा अर्थ काय आहे हा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि जीवा मात्र इकडे आता म्हणत असतो की नाही, मला ना कळत नाहीये ह्या सगळ्याचं काय चाललेलं आहे ते, असं म्हणत जीवा पाहत असतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं, तो रडायला लागलेला असतो. नंदिनी म्हणते की काय झाले जीवा, तेव्हा तो म्हणतो की खरंच म्हणजे तुम्ही ना काळजाचा तुकडा असता कोणाच्या तरी, आणि त्याला वाईट वाटत असतं. इकडं काव्या अभ्यास करत बसलेली असते, तोंडात पेन घातलेला असतो. पार्थ तिथे येतो आणि तिच्या तोंडातला पेन काढून घेतो. जेव्हा पार्थ तिथे आलेला असतो त्याने तिच्या तोंडातला पेन काढलेला आहे, तेव्हा मात्र काव्याच्या समोर त्याने ताट ठेवलेलं असतं, पण काव्याने मात्र जेवण केलेलं नसतं. ही गोष्ट पार्थच्या लक्षात येते. पार्थ म्हणतो की काय हे, तेव्हा ती म्हणते वेळ नाहीये, चार दिवसांवर परीक्षा आली, मला अभ्यास करायचा आहे. हे ऐकल्यानंतर मात्र आता काव्या त्याच्याकडे पाहतच राहते, नक्की काय झालंय. तेव्हा काव्या त्याच्याकडे पाहत असते, त्याने जेवणाचं ताट हातात घेतलेलं असतं आणि त्याच्या लक्षात येतं ही काही स्वतःहून जेवणार नाही. हे लक्षात आल्यानंतर मात्र काव्या ज्या पद्धतीने रिॲक्ट करत असते ती मात्र खूपच भयानक असं असतं. काव्या काही खायला तयार नसते आणि पार्थ तिला स्वतःच्या हाताने भरवत असतो. पार्थला असं वाटत असतं की आता मी भरवल्याशिवाय ही खाणार नाहीये, हे त्याच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्याचमुळं इकडे पार्थ तिच्याकडे पाहू लागतो आणि मग इकडे पार्थ म्हणत असतो की मी पाहतोय, मी खाऊ घालतो. तेव्हा काव्या तयार होत नाही, पुन्हा पार्थने भरवलेला घास ती खाण्यासाठी तयार होते. आणि त्याच वेळी इकडे काव्या पार्थ दोघंही एकमेकांकडे पाहत आहेत. जेव्हा प्रिलियम चालू होती तेव्हा सुद्धा पार्थने तिला ज्या पद्धतीने घास भरवलेला असतो आणि ज्या पद्धतीने या सोबत या सगळ्या गोष्टी घडत असतात ते मात्र इथे पाहायला मिळतं. कारण जेव्हा काव्याला आठवतं की पहिलं त्यांचं नातं आणि आता त्यांच्या नात्यात पडलेली फूट, या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. आणि तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा चालू आहे तेव्हा मात्र तिला ते आठवत आहे, त्या दोघांचं नातं हे सगळं आठवत आहे. त्यासोबतच इकडे जेव्हा आता विधी चालू झालेले आहेत तेव्हा जीवा म्हणत असतो की काहीही झालं तरीही तुम्हाला मी कधीच त्रास होऊ देणार नाही, कारण तुम्ही कोणाच्या तरी काळजाचा तुकडा असता आणि तुमच्यावरती अशी वाईट वेळ कधीच येऊ देणार नाही. आम्ही सगळ्यांच्या समोर आम्ही सगळेजण एकत्र येऊन तुम्हाला वचन देतो की तुम्हाला कधीच त्रास होणार नाही.
इकडे पार्थ फोटो बघत असतो आणि तेव्हा त्याला बरोबर तिथे काव्या आणि जीवाचा फोटो येतो. तेव्हा तो डिस्टर्ब झालेला असतो. काव्या तिथे आलेली असते आणि काव्या म्हणते की ठीक आहे, आणि नियतीने आज मी तुम्हाला सगळा माझा भूतकाळ ए टू झेड सांगणार आहे. आणि काव्याने आता भूतकाळ सांगण्याची तयारी दाखवलेली आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.